आणि शांत बसलो होतो आणि मोबाईल हातात घेतला आणि मोबाईल हातात घेतल्यानंतर ना मोबाईल स्क्रोल करत असताना आमचे मित्र सहकारी <clears throat> तुषार धुमाळ यांचा एक व्हिडिओ समोर आला. व्हिडिओचं टायटल होतं की कॉकटेलची विक्री. व्हिडिओ पाहून काय आश्चर्यचकित वाटलंच नाही, कारण यापूर्वी माझे आणि पिंटू शेटचे मैत्रीचे संबंध आहेत आणि मला माहीत होतं की सुंदर या बैलाचा व्यवहार झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं तो व्यवहार एक चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्यांदा मूळ विषय सांगतो की सुंदर बैल सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात सुंदर बैल खऱ्या अर्थानं ऑगस्ट महिन्यामध्ये या पश्चिम महाराष्ट्रात आला. मूळचा हा बैल बोरगाव जळगाव, म्हणजे मूळचे या बैलाचे मालक लक्ष्मण पाटील यांनी हा बैल या पश्चिम महाराष्ट्रात आणला. तीन फेऱ्याच्या मैदानात आणला. आदत वयात या बैलानं धुमाकूळ घातला. खऱ्या अर्थानं मोरगावचं त्याचं पहिलं मैदान होतं. पहिल्याच मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. त्याच्यानंतरनं खूप मैदानं आदत वयात त्यानं गाजवली. त्याची सगळ्यात आवडती शर्यत सगळ्यांना माहिती आहे की आपले गौतम भैया काकडे यांनी एक मोठी शर्यत भरवली होती. या शर्यतीमध्ये मथुर आणि कॉकटेल यांनी बकासूर आणि बलमाचा पराभव केला होता. त्यावेळेससुद्धा खूप चर्चा झाली होती कॉकटेलची. तर मूळचे बोरगावचे सरपंच लक्ष्मण पाटील यांच्या मालकीचा हा सुंदर आणि कॉकटेल बैल, या बैलाचा हा सहा ही माहिती आहे. आता तुम्हाला प्रश्न पडले, मग आजच हा बैल का चर्चेत आला? त्याच्यानंतर काय झालं की लक्ष्मण पाटील यांनी हा बैल पिंटू शेट यांच्याकडं ते गेले. त्याच्यानंतरनं त्यांचा व्यक्तिगत काही करार झाला आणि त्या करारांती ते बैल पळवू लागले. बैल लक्ष्मण पाटील यांच्या नावाने व पिंटू शेट मोडक यांच्या नावानंच पळत होता आणि बैल चांगल्या पद्धतीने पळत होता. आणि बैल पळायला लागल्यापासून मग पिंटू शेटला असं वाटलं की हा या बैल आपण खरेदी करूया. व्यक्तिगतरित्या ही गोष्ट लक्षात ठेवा की लक्ष्मण पाटील आणि पिंटू शेट मोडक यांच्यात एक करार झालेला आहे. त्याच्यामुळं हा बैल विकला नाही ही पहिली गोष्ट समजून घ्या. हा बैल विकला नाही. तुम्हाला जर असं सोशल मीडियावर वाटत असेल की हा बैल विकलाय, तरी हा बैल लक्ष्मण पाटील यांनी विकला नाही. मात्र या बैलाची जी काही मालकी आहे ती दोघात आहे. म्हणजे हा बैल पिंटू शेट मोडक आणि लक्ष्मण पाटील यांच्याच मालकीचा आहे. म्हणजे या बैलाचा जर भविष्यात यांना कधी विकायचा असेल तर या दोघांच्या संमतीनंच हा बैल विकावा लागेल. याचा मालकी हक्क फक्त पिंटू शेट मोडक यांनी विकत घेतला आहे. त्याच्यामुळं या बैलाची विक्री झाली, व्यवहार झाला असं काही नाही आहे. हा बैल दोघांच्या मालकीचा आहे. म्हणजे अजूनपर्यंत हा बैल लक्ष्मण पाटील आणि पिंटू शेट मोडक यांच्याच मालकीचा आहे. त्याच्यामुळं ही गोष्ट मार्केटमध्ये जी काही चर्चा चाललेली आहे तर ती एकदम चुकीची आहे. हा बैल विकलेला गेलेला नाही आहे.
हा बैलाची फक्त मालकी म्हणजे पार्टनरशिप जी म्हणतो, पन्नास टक्के जी पार्टनरशिप आहे तर ते पन्नास टक्के पार्टनरशिप पिंटू शेट मोडक आणि लक्ष्मण पाटील यांच्यात आहे. दुसरा प्रश्न की सर, सोशल मीडियावरती एक बॅनर फिरतोय अजय पाटील याचा की आणि एक फौजी आहेत. खऱ्या अर्थानं लक्ष्मण पाटील हे बोरगावचे सरपंच आणि त्यांची दोन मुलं, एक अजय पाटील आणि ते फौजी. तर खऱ्या अर्थानं एक कुटुंबातला भाग आहे. आता बैल हा जरी लक्ष्मण पाटील यांच्या मालकीचा असला तरी स सबंध कुटुंब आहे, त्या कुटुंबाचं त्या बैलावरती खूप प्रेम आहे. आणि काय झालेलं आहे, थोडंसं लक्ष्मण पाटील असतील, अजय पाटील असतील, त्यांच्या पत्नी असतील, फौजी असतील, यांचे काहीतरी कौटुंबिक वाद आहेत. आणि या वादातून काय झालेलं आहे की त्यांचे एकमेकात थोडीसे काहीतरी गैरसमज झालेले आहेत आणि त्या गैरसमजापोटी हा कुठंतरी अजय पाटीलनं टाकलेला बॅनर आहे. आता मी असं म्हणत नाही अजय अजय पाटील किंवा अजय लक्ष्मण पाटील यांच्या पत्नी यांचं असं मत आहे की पिंटू शेट मोडक यांनी फसवून, नशा पाजून, खोट्या सह्या घेऊन बैल घेतलेला आहे. तर असं काही नाही. पिंटू शेट खूप चांगला माणूस आहे, साधा माणूस आहे आणि व्यवहाराला खूप प्रामाणिक माणूस आहे. मला तरी असं वैयक्तिकरित्या वाटत नाही की पिंटू शेट मोडक यांनी हा बैल फसवून घेतला असेल. तर त्याच्यासाठी जी काही लक्ष्मण पाटील यांना जी काही त्यांनी रक्कम मोजलेली आहे, खरंच ती रक्कम मोजलेली आहे. पंधरा लाख रुपये त्यांना कॅश दिली होती. त्याच्यानंतर मध्यंतरी गाडी घेण्यासाठी म्हणजे लक्ष्मण पाटलांना गाडी घेण्यासाठी सुद्धा त्यांनी सात लाख रुपये दिले होते. आणि दागदागिने असतील किंवा वैयक्तिक खर्चासाठी त्यांनी जी काही रक्कम आहे तर ती कुठं फोनपे पाठवलेली आहे, त्या संदर्भातले सर्व पुरावे पिंटू शेट मोडककडे आहेत. म्हणजे याचा अर्थ ती जी काही पस्तीस लाख रुपयाची जी काही नोटरी आहे पस्तीस लाख रुपयाची, तेवढी रक्कम लक्ष्मण पाटील यांना मिळालेली आहे. हा वाद चालू असतानाच मी पिंटू शेटला सुद्धा फोन केला होता आणि पिंटू शेट यांनी लक्ष्मण पाटील यांना कॉन्फरन्सवर घेतलं होतं. तर लक्ष्मण पाटील यांचं असं मत आलं की सर, मी हा बैल विकलेला नाही, हा बैल आम्ही दोघांमध्ये पार्टनरशिपमध्ये ठेवलेला आहे आणि या बैलाची जी काही पिंटू शेटनं पस्तीस लाख रुपये दिलेले आहेत तर ते पस्तीस लाख रुपये मला मिळालेले आहेत आणि मी एकदम म्हणजे नशा न करता एकदम चांगल्या पद्धतीनं, चांगल्या माझे वाहन चांगल्या ठिकाणी असताना मी हा व्यवहार केलेला आहे आणि पिंटू शेटनं जे काही पस्तीस लाख रुपये दिलेले आहेत ते मी मला मिळालेले आहेत. मग आता राहिला दुसरा प्रश्न आपल्या पुढे पडतो की लक्ष्मण पाटील यांच्या ज्या काही पत्नीच्या क्लिप आपल्याला व्हायरल होत आहेत, व्हायरल फिरत आहेत, तर त्या नक्की काय आहेत? तर शक्यतो प्रत्येकाच्या जीवाचा बैल काळजाचा तुकडा असतो आणि त्यांना सुद्धा असं वाटत असेल की पिंटू शेटनं त्यांना फसवलेलं आहे. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की पिंटू शेटनं त्यांना फसवलेलं नाही. तुम्ही म्हणजे अजय असतील, अजयची आई असेल, लक्ष्मण पाटील असतील आणि फौजी असतील, तुम्ही चौघं एकत्र या, तुमच्या कौटुंबिक गोष्टीमध्ये काही जे काही वाद असतील तर ते वाद मिटवा. खरंच लक्ष्मण पाटील यांना जर तेवढे पैसे मिळालेले नसतील तर मग बोलण्यात अर्थ आहे. मात्र लक्ष्मण पाटील स्वतः कबूल करतायत की पिंटू शेठ यांनी जे काही मला पस्तीस लाख रुपये दिलेत तर ते मला मिळालेले आहेत, मिळालेले आहेत. त्याच्यामुळं मला वाटते की पहिल्यांदा तुम्ही व्यक्तिगतरित्या एकत्र बसा, तुमच्यातले आपसापसातले वाद मिटवा आणि त्याच्यानंतर मग सोशल मीडियावरती तुम्ही टाका की बाबा पिंटू शेठ चुकला. पिंटू शेठ तर एवढा मोठा मनाचा माणूस आहे की ते अशा पद्धतीची खोटी गोष्ट करणार नाहीत, म्हणजे खोटे पैसे दिले म्हणून असं पण करणार नाहीत. आणि अजय पण खूप चांगला आहे, समजूतदार आहे. आणि अजयची आई, तुम्ही सगळेजण एकत्र बसा, तुमच्या कुटुंबातल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या एकत्रित या मिटवा आणि नंतर मग या गोष्टींबद्दल बोला. कारण पहिल्यांदा जर तुमच्या कुटुंबातलाच वाद मिटला नाही तर खऱ्या अर्थाने मग या गोष्टींवर बोलणं सुद्धा मला कि बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कुटुंबातले वाद मिटवा. नक्की बैलाची दिलेली रक्कम पिंटू शेटनं दिली नसेल तर ती गोष्ट वेगळी आहे, जर पस्तीस लाख मिळालेच नसतील लक्ष्मण पाटलांना तर ती गोष्ट वेगळी आहे. मात्र स्वतः लक्ष्मण पाटील कबूल करतायत की ते पैसे मला मिळालेले आहेत. माझ्या माहितीनुसार आज उद्या ते तुम्हाला सोशल मीडियावरती बाईट दिसेल सुद्धा. त्याच्यानंतर अजून तिसरा मुद्दा की सपोज जर एखाद्या ठिकाणी एखाद्या कॉकटेलनं बक्षीस मारलं तर ती बक्षिसाची रक्कम मिळेल कोणाला, तर लक्षात घ्या त्या करारनाम्यात, त्या समजूतनाम्यात असं सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे की जर बक्षीस मिळालं म्हणजे समजा एक लाखाचं एखादं बक्षीस असेल त्यातले पन्नास हजार एका बैलाला मिळतात आणि पन्नास हजार दुसऱ्या बैलाला मिळतात, तर त्या पन्नास हजारातले पंचवीस हजार लक्ष्मण पाटील यांना देण्यात येतील. म्हणजे पिंटू शेटनं अशी सुद्धा त्या करारात गोष्ट केलेली आहे की बक्षिसातली पन्नास टक्के रक्कम लक्ष्मण पाटील यांना मिळेल. त्याच्यामुळं बऱ्याच सोशल मीडियावरती ज्या काही चर्चा चालू आहेत याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा की सुंदर बैल हा विकलेला नाहीये, याच्यामध्ये फक्त पार्टनरशिपची ॲग्रीमेंट झालेली आहे. पन्नास टक्के पार्टनर हे पिंटू शेट मोडक झालेले आहेत. आता वास्तविक बैलाची रक्कम किती, तर पस्तीस लाख, पन्नास टक्के म्हटल्यानंतर एकाहत्तर लाख रुपये ॲक्च्युली त्या बैलाची किंमत आहे. म्हणजे एकाहत्तर लाख रुपयाला तो बैल खरेदी केलेला नाही, मात्र एकाहत्तर लाख ही त्याची किंमत आपण ग्राह्य धरलेली आहे आणि एकाहत्तर लाखातले निम्मे पैसे म्हणजे पस्तीस लाख रुपये हे पर्टिक्युलरली लक्ष्मण पाटील यांना मिळालेले आहेत. त्याच्यामुळं अशा पद्धतीने ती एकाहत्तर लाख रुपये म्हणजे प पस्तीस लाख मालकी हक्क हा लक्ष्मण पाटलांचा आणि पस्तीस लाख मालकी हक्क हा पिंटू शेठ मोडक यांचा. त्याच्यामुळं हा बैल विकला नाही ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सोशल मीडियावरती जे काही चालू आहे तर ते कृपया आपण पूर्ण माहिती घ्या आणि मग बोला. मला माझ्याकडे त्या पद्धतीची कागदपत्र पण आहेत. उदाहरणार्थ पिंटू शेठ मोडक यांनी केलेला करार आहे. त्याच्यानंतर स्वतः लक्ष्मण पाटील यांच्याशी मी बोलले आह बोललो आहोत आणि लक्ष्मण पाटील यांनी मला स्वतः सांगितलेलं आहे, सर हे काही नाही, मला पिंटू शेटनं पस्तीस लाख रुपये दिलेले आहेत, हा बैल आमच्या दोघात आहे, बक्षिसातली रक्कम पन्नास टक्के मला मिळणार आहे, आमच्यामध्ये फक्त कौटुंबिक वाद चालू आहेत आणि या वादामुळंच हे कुठंतरी अजय आणि त्यांच्या पत्नी यांनी केलेल्या या गोष्टी आहेत. नक्कीच आम्ही आमचा घरगुती वाद मिटवू आणि तुम्हाला दोन तीन दिवसात मी स्वतः मीडियासमोर येतो आणि हा वाद मिटवतो. त्याच्यामुळे कृपया कोणीही पिंटू शेट मोडक यांची बदनामी करू नये. सुंदर हा दोघांच्यातच आहे ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि थोडासा कुठं ना कुठंतरी आपण वाद मिटवावा ही माझी नम्र विनंती. पिंटू शेट मोडक असतील, लक्ष्मण पाटील असतील, यांनी एकत्र या, बसा आणि हा वाद कुठंतरी मोडा, अन्यथा त्या नंदीचा कुठंतरी अपमान करू नका. आणि नक्कीच सर्वजण समजूतदार आहेत आणि या वादावर नक्कीच पडदा पडेल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमचाच रणजित निंबाळकर.